मित्र हो, कोकण म्हटलं की आपल्याला समुद्र, जुनी प्राचीन संस्कृती, हिरवागार निसर्ग, मंदिरे हे डोक्यात येते. पण त्याचबरोबर काही ऐतिहासिक गोष्टीही इथे घडल्या होत्या. असंच काही ऐतिहासिक ठिकाणे आपण या कोकणच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत सरसेनापती mhaloji baba ghorpade यांची समाधी. बऱ्याच लोकांना ही समाधी कुठे आहे हे कोणाला माहीतच नाही. हे आपलं दुर्दैव की या शूर स्वामीनिष्ठा कर्तबगार म्हाळोजी बाबांची समाधी माहीतच नाही. म्हणून माझा प्रयत्न असेल की तुम्हाला या ठिकाणाची माहिती व्हावी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर सकाळचे साधारण 5:30 ते 6 वाजलेत आणि आपण जाणार आहे कोकणच्या दौऱ्याला. या प्रवासासोबत आपल्याबरोबर आहेत आबी आहे, त्यानंतर गौरव आहे आणि आपण फोर व्हीलर घेऊन जाणार आहे. प्रवास खूप मोठा आहे त्यामुळे आणि एका दिवसात आपल्याला खूप ठिकाणं बघायचे आहेत, त्यामुळे कसं झालं की लवकर निघायचं असं प्लॅन ठरलं. तर आता आबी गाडी घेऊन यायला लागला आहे आणि गाडी आलं की आपल्या या प्रवासाला सुरुवात होणार आहे. सो आता त्याची वाट बघूया आणि मस्तपैकी अशी सकाळ थंडगार, उन्हाळ्यात ही सकाळी थंडगार अशी सकाळ आपल्याला बघायला मिळते आहे. आणि तुम्हाला जाता जाता प्रवास दाखवणारच आहे, खूप काही ठिकाणं आपण बघणार आहे. सकाळी तांबडे फुटायच्या आधी आम्हाला प्रवास सुरू करायचा होता, पण नेहमीप्रमाणे आम्हाला उशीर झाला. आबी आला, गौरवला घेतलं आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. काही वेळातच सूर्यनारायणाने आम्हाला दर्शन दिले. सकाळच्या वेळी सूर्योदय बघताना एक वेगळाच आनंद मिळत होता. तर मंडळी, आपण पोचलोय आता शेडगेवाडीच्या इथे आणि शेडगेवाडीच्या इथे थांबलोय. थोडंसं चहा पिणार आहे आम्ही. चहा पिला की पुढचा प्रवासाला जाणार आहे. म्हटलं सकाळी लवकर गेलो, चहा नाश्ता तर केलेला, पण म्हटलं आता या फाट्यावरती पोचलोय, आता इकडे जातो तो शिराळ्याला रस्ता आणि इकडे पाठीमागे बघतोय तो आंबा घाटात आणि खाली आपण त्या रस्त्यावरून जायचं आहे. सो आता चहा वगैरे पिणार आणि आपल्या या प्रवासाला सुरुवात. सकाळचे 8:30 वाजले होते आणि आम्ही कोकरूडपाशी पोचलो. छानपैकी फक्कड चहा घेतला. पुन्हा एक उत्साह निर्माण करून आमच्या प्रवासाला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आपण कोकणामध्ये काही ऐतिहासिक ठिकाणे, काही रहस्यमय ठिकाणे बघणार आहोत आणि असंच एक ठिकाण आज आपण बघणार आहोत. sangmeshwar जवळच असणारे कारभाटले या गावात आहे सरनोबत म्हालोजी बाबा यांची समाधी. आता mhaloji baba कोण आहेत, त्यांची समाधी तिथे कशी काय, या सगळ्या गोष्टीचा उलगडा या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा आणि पहिल्यांदा कमेंटमध्ये लिहा जय शिवराय, कारण आता आपली ही भटकंती काही ऐतिहासिक वळणावर जाणार आहे. तर आता भेटूया आपण त्याच गावात आणि त्या ठिकाणी त्या गावामध्ये आपल्याला काय बघायला मिळते ते बघूया. चला.
कारभाटले हे आडवाटेवरचं गाव sangmeshwarपासून 10 ते 15 किलोमीटर अंतर असावे आणि या गावामध्ये आहे सरसेनापती म्हाळोजी बाबा घोरपडे यांची समाधी. 1 फेब्रुवारी 1689 छत्रपती संभाजी महाराजांना वाचवत असताना धारातीर्थ पडले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची कारकिर्दमध्ये स्वराज्यासाठी मोलाची कामगिरी बजावली. गावात आल्यावर वरच्या अंगाला एक वाडी आहे. या वाडीत काळाश्री देवीचे सुंदर कौलारू मंदिर बघायला मिळते. मंदिर अगदी टुमदार होते. छोटे खाणी असलेल्या या मंदिरात प्रसन्न आणि शांत वाटत होते. सध्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आपल्याला लक्षात येतोय. मंदिराच्या गाभाऱ्यात बऱ्याच मूर्ती होत्या. तर आपण आता पोचलोय मंदिरामध्ये. तर आपण इथं आलोय, काळाश्री हे देवीचं मंदिर आहे. आत बऱ्याच देवी आपल्याला बघायला मिळतात आणि देवीचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण बाहेर समाधीचं दर्शन घेऊया. तर इथे नावं लिहिले तिथं वरदान देवी, त्यानंतर श्री जुगाई देवी, काळश्री देवी अशा काही मूर्ती इथं आपल्याला बघायला मिळतात. आणि असं छान सुंदर मंदिर आहे कौलारू, हे बघायला मिळते इथं. आणि असं शांत आणि स्वच्छ आणि सुंदर असं हे ठिकाण आहे. तर आता आपण मंदिर बघितलं, मंदिराच्या बाहेर जाऊ आणि समाधीचं दर्शन घेऊया. चला. तर आता आपण काही देवी बघितल्या, तर याबरोबर इथेही आपल्याला शिल्प बघायला मिळतात. आणि याच बाजूला डाव्या साईडला बघितलं तर आपल्याला समाधीचं दर्शन होतंय. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण आहे ना समाधीचं दर्शन घेणारच आहे, पण समाधीचं दर्शन घेण्या अगोदर आपण सरनोबत सरसेनापती mhaloji baba ghorpade यांच्या इतिहासाबद्दल थोडीशी माहिती घेऊ आणि त्यानंतर आपण दर्शन घेऊया. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जाता कामा नये. म्हणून छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत गनिमाशी लढणारे म्हाळोजी बाबा. मराठ्याच्या इतिहासात अनेक शूर सरदार होऊन गेले, ज्यांनी आपल्या तलवारीच्या धारेवर इतिहास घडवला. त्यापैकी एक सरसेनापती म्हाळोजी बाबा.
वाईच्या लढाईमध्ये सरनोबत हंबीरराव मोहिते कामी आल्याने 1688मध्ये म्हाळोजी बाबा यांची सरसेनापती म्हणून नियुक्ती झाली. छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खानाच्या सैन्याने sangmeshwar येथे घेरले होते. त्यावेळी महाराजांचे रक्षण करताना mhaloji baba यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. mhaloji baba ghorpade यांचे बलिदान हे त्यांच्या निष्ठेचे आणि शौर्याचे प्रतीक आहे. सरसेनापती mhaloji baba यांचे बलिदान हे मराठा इतिहासातील महत्त्वाचे पान आहे. त्यांच्या त्यागाचे स्मरण आजही लोकांना प्रेरणा देते. स्वराज्यनिष्ठा काय असावी हे म्हाळोजी बाबांकडे शिकावं. छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवताना 1 फेब्रुवारी 1689 रोजी ते स्वराज्याच्या कामी आले आणि त्यांची समाधी इथे आपल्याला बघायला मिळते. समाधीचं दर्शन घेतलं आणि माझ्या या आयुष्याचं सार्थक झाल्यागत वाटतं. हे वीरपुरुष हे आपले मावळे ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, स्वराज्याचे असे शूरवीर मावळे यांच्या समाधीपुढे प्रत्येकाने नतमस्तक व्हायला नक्कीच पाहिजे. तर आपण समाधीचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर आपल्याला अजून काही समाधी इथे पाहायला मिळतात. तर तुम्ही बघू शकताय पाठीमागे काही समाधी आहेत. बहुतेक मला मिळालेल्या माहितीनुसार हे त्यांच्या पूर्वजांच्या समाधी असावे आणि ही मुख्य समाधी त्यांची आहे. तर बोलता बोलता आमचा विषय निघाला की जीर्णोद्धार संबंधित बरंच आपल्याला माहिती आपल्याला सांगितली यांनी. त्याचबरोबर आता ह्यांचं मत आहे की थोडंसं जीर्णोद्धारासाठी आपले गावकरी किंवा ग्रामस्थ आहेत किंवा लोकवर्गणीतून समाधीचा जीर्णोद्धार करणार आहे, तर त्यांच्या काय जे आहे विनंती त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
आम्ही आता समाधीचा जो पूर्ण बांधकाम जीर्णोद्धाराचं चालू करणार आहोत. ते लोकवर्गणी म्हणजे आमचा जो घोरपडे समाज आहे, जिकडे जिकडे विखुरले गेलेला आहे, त्याने एकत्र येऊन सर्व आम्ही तो एका ठिकाणी येऊन व लोकवर्गणी काढून तो समाधीचा कार्यक्रम म्हणजे समाधी पूर्ण बांधायचा विचार आमचा केलेला आहे. तर आता या होळीच्या नंतर जो आमची गावची मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये ठरेल की काय करायचं, कसं करायचं, लोकवर्गणी कशी जमा करायची, काय करायचे. जे कोल्हापूर, सांगली जिकडे जिकडे लोक आहेत, कुरुंदवाड वगैरे, कर्नाटक बिर्नाटक इकडे कर्नाटकला आहेत, आग्र्याला आहेत, जिकडे जिकडे घोरपडे समाज विखुरला गेला आहे ते सगळे एका ठिकाणी येऊन जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आम्ही हा समाजांचा पूर्ण करणार आहोत.
मंडळी, जाता जाता आपल्याला इथले गावकरी भेटले, म्हणजेच mhalojibaba ghorpade यांच्याच भावकी बंदीतले वंशज जे आहेत ते आपल्याला इथे भेटले. त्यांच्याकडून अजून आपल्याला माहिती भेटली, जीर्णोद्धार करणार आहे असंही सांगितलं. आणि बलिदान मास हा मोठा कार्यक्रम असतो 11 मार्चला. आणि आता त्यांच्याकडून माहिती मिळून आता आपण पुढच्या प्रवासाला जाणार. आता प्रवास कुठं आहे तर आपण जाणार आहे sangmeshwar ला.
sangmeshwar मध्ये सरदेसाई यांचा वाडा बघणार आहे, जिथे संभाजी महाराजांना केली. कर्णेश्वर मंदिर आहे ते बघायचं आणि त्याचबरोबर आपण काही कातळ शिल्प पण बघणार आहे. चला मित्रांनो, आता भेटू आपण त्या ठिकाणी. आणि अशाच मी व्हिडिओ तुम्हाला बनवत असतो, तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये पहिले लिहा जय शिवराय, जय भवानी. तर चला भेटू पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. चल.